खरोखर दत्ता गायकवाडाचा गेल्या वर्षीच बोलले होते माऊली, पुढल्या वर्षी माऊलीचीच कुस्ती घ्यायची. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले येण्या. आज माऊली भास्कर जमदाडे, गाव पंढरपूर जवळ चिलाईवाडी, तालीम गंगावेश तालीम, विश्वास हरगुले वसाचा पठ्ठा आणि विरुद्ध बंटी कुमार. त्याचं खरं नाव रेहान खान आहे. गाव पंजाबचा आहे, हरियाणाचा तिकडचा. आता सराव करतोय खवसपूरला भारत भोसले वस्तादकडं. अशी कुस्ती एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये इनामाची. बोला बजरंग बली की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की धन्यवाद. दुमदुमून गेली दौंड काळेवाडी, आज दुमदुमून गेली. बराच वेळ झाला कब्जा मजबूत केलेला आहे माऊलीना. अनेक पदकाचा मानकरी येतो, महान भारत केसरी किताबाचा मानकरी आहे. कुस्ती आर पार करावी लागणार. आणि बंटी निघण्याच्या प्रयत्नात आणि गिस्सा मारला, पोकळ गिस्सा, आणि पंचाच्या निर्णयानुसार माऊली जमदाडे पोकळ गिसाडावरती विजय झालेला.